राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि I P S महिला अधिकारी अंजना कृष्णन यांच्यामध्ये जे मोबाईलवरून जे अ, संभाषण झालं त्यानंतर खरं तर राज्यभरामध्ये मोठी खळबळ उडाली आणि अजित पवारांच्या भूमिकेविषयी विरोधी पक्षांनी टीका केली, त्यांना धारेवरती धरलं. ज्या गावामध्ये ज्या अ, ठिकाणी हा प्रकार घडला त्या भागातील काही शेतकरी आहेत. अ, मला सांगा, जो अजित पवार आणि अंजनी कृष्णा यांच्यामध्ये जो संवाद झाला त्याचं नेमकं काय कारण?
काय झालं, इथं काम चालू होतं लोकसहभागातून आणि ग्रामपंचायत जनसुविधेतून मुर्मीकरण चालू होतं. अतिशय रस्ता दहा वर्षापासून खराब आहे. लोकांनी तक्रारी करून करून तो काम चालू होतं. मोठमोठे खड्डे होते रस्त्यावर. काम चालू असताना ह्या गावचे सरपंच हे सगळे बाहेरगावी होते आणि त्या मॅडम आल्या आणि मॅडमला ही चुकीची माहिती दिलेली होती की इथं काय चालू आहे. मॅडमला सांगितलं की इथं शंभर ट्रका उभा आहे त्या वाळूच्या, म्हणून मॅडम कोरवाडी पोलीस स्टेशनला सांगितलं नाही, महसूल प्रशासनाला सांगितलं, स्वतःहून आले. त्यांच्या संग त्यांनी दोन तलाटे आणले, एक अं, शे- शेवऱ्याचा आणि माळेगावचा. मॅडम आल्या, एक हॉकी स्टिक संघ होता त्यांच्या कर्मचारी
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
संघ. मॅडम आल्या, अशांनी चालू केलं दमदाटी करायला. आणि कुणाला माहिती आहे मॅडमच्या अंगावर जर ड्रेस नसेल पोलीस.
काय कशासाठी इथल्या मुरमाचा वापर केलाय?
मुरमाचा इथे व- शिराळ आपलं लवळ कुरडू ते शे- कुरडू शेव रस्त्याला कापरे वस्तीवर येण्यासाठी.
मला सांगा, अ, हे सगळं प्रकरण अ, झाल्यानंतर अ, काय तुम प्रशासनाने चुकीच्या पद्धतीने कारवाई केली असं वाटतं?
चुकीच्या पद्धतीनेच कारवाई केलेली आहे. वर्क ऑर्डर असताना, शासन जाहीर असताना, लिगली काम चालू असताना अं, कारवाई करायची चुकीचीच कारवाई आहे.
काय आता तुमची प्रशासनाकडे काय मागणी?
झालेले गुन्हे दाखल, जे गुन्हे दाखल झाले शेतकऱ्यांवर ते मागे घ्यावे आणि रस्ता आम्ही चालूच करणार आहे.
बरं. जर समजा अ, तुमची नंतरची भूमिका काय असणार की जर गुन्हे नाही मागं घेतली तर?
गुन्हे नाही दा- मागे घेतले तर आम्ही कुर्डू गावातून सर्व संघटना तीव्र आंदोलन करणार, प्रांत तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय.
अ, या ठिकाणी काही अ, महिला देखील आहेत. अ, मला सांगा ताई, अ, काय नेमका या प्रकारानंतर महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं, कसं बघता तुम्ही याच्याकडे?
एक एक तर आम्ही दादांच्या आम्ही पण लाडक्या बहिणी आहोत, हे मी मगाशी सांगितलेलं आहे. आणि अ, आम्हाला येता जाताना खरंच महिलांनाही प्रॉब्लेम होतो आणि शाळेतल्या मुलांनाही, का तर शाळा इथून तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. मुलांना जाताना खूप प्रॉब्लेम होतो, पडतात, लागतं. आणि ह्या सगळ्या समस्यांवर आम्ही अ, सगळ्या अ, नागरिकांनी मिळून रस्ता बनवायचं ठरवलं होतं आणि याच्यावरती डायरेक्ट कारवाई केली. आल्यानंतर डीवायएसपी मॅडम ज्या होत्या त्यांनी कोणतेही कागदपत्र बघितली नाहीत किंवा काहीही विचारलं नाही, डायरेक्ट त्यांनी कारवाई केली.
या या सगळ्या प्रकरणावर राजकीय सुडबुद्धीने कुणीतरी हे सगळं करत असं वाटतं?
हो, नक्की नक्की केलेलं आहे.
राजकीय
आम्ही बी त्यांच्या लाडक्या बहिणीच आहोत.
राजकीय.
हा बोला.
न त्या दादाचे बी त्यांच्या बी आम्ही लाडक्या बहिणीच आहोत की. मग आम्हाला जर लाडक्या बहिणीला जर अडवत असलं तर आम्ही त्या भावाने आम्हाला समजून घ्यायचं असतं ना, का वाढवायचं असतं? आम्हाला सुद्धा त्यांनी बहिणी ज्या आहेत त्या त्या आम्हाला बहिणी आहेत, त्यांच्या नाही का आम्ही आम्ही जाणार नाही का त्यांच्या रस्त्यानी, असं मला वाटतं.
हा, एक एक ला- एका लाडक्या बहिणीसाठी जर करत असताना.
या ठिकाणी आपण बघितलं की महिलांच्या प्रतिक्रिया देखील अतिशय अ, संतप्त आहेत. या सगळ्या प्रकारामध्ये खरं तर अ, प्रशासनाच्या अ, आडमुठ्या धोरणामुळेच हे सर्व प्रकरण समोर आलेलं आहे आणि जाणून बुजून अ, काही राजकीय द्वेषापोटी काही लोक तक्रार करतायत, त्यातून हा प्रकार समोर आल्याचं देखील ग्रामस्थ आता सांगतायत. प्रशासनाने खरी बाजू अ, समजून घ्यावी, जे दाखल गुन्हे आहेत ते तातडीने मागे घ्यावे, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर ग्रामस्थ सगळा मोर्चा काढतील असा इशारा देखील आता येथील ग्रामस्थ देत आहेत. कॅमेरामॅन राजू मिसाळसह भारत नागने, Saam T V news, Kurduwadi, Pandharpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.